नमस्कार. महाजनांच्या घरी जाऊन आलेल्या भूमीवर आता संकर्षण खूपच रागावलेला असतो. संकर्षण भूमी घरात येताच तिच्याकडे रागाने बघत असतो, पण भूमी संकर्षणकडे लक्षच देत नाही. भूमी आपल्या कामाला लागलेली असते. भूमी आपलं काम करत असते, तेवढाच संकर्षण तिकडे जातो आणि म्हणतो, भूमी मी काय म्हणतोय, तू कशासाठी गेली होतीस महाजनांच्या घरी? त्यावर आता भूमी म्हणते, अरे तुला तर मी सांगितलं होतं ना, मी शिवामूठ पूजनासाठी जात आहे आणि मला त्यासाठी बोलावलं आहे आणि तुला सांगूनच मी गेली होती. त्यावर संकर्षण म्हणतो, सांगून म्हणजे? मी तुला सांगितलं होतं ना तू तिकडे जायचं नाहीस, तू तिकडे गेलेलं मला आवडणार नाही. त्यावर भूमी म्हणते, तुला आवडणार नाही? तुला आवडण्याचा न आवडण्याचा काय संबंध? एक गोष्ट लक्षात घे, मी तुझ्या मुलाची आई आहे, तुझी बायको नाही. बायको तर मी फक्त आकाशची आहे आणि आकाशचीच राहणार. ते ऐकल्यावर संकर्षण म्हणतो, अगं तुला मी सांगितलं होतं जायचं नाहीस, नाहीच म्हणजे नाहीच, तुझा आणि त्यांचा संबंध संपला. त्यावर भूमी म्हणते, कसा संपला? अरे मी आकाशच्या मुलीची आई आहे आणि आकाश माझा नवरा आहे. तू काहीही बोल, पण मी आकाशच माझा नवरा आहे असं मानते आणि तोच राहणार. तू कितीही काही बोललास तरी त्यात बदल होणार नाही. एक गोष्ट लक्षात घे, मी केवळ आणि केवळ तुझ्या मुलाची आई झालेली आहे, तुझी बायको नाही. हे डोक्यात फिट करून घे. ते ऐकल्यावर आता संकर्षणला खूपच राग आलेला असतो. संकर्षण भूमीवर खूपच चिडलेला असतो. चिडलेला संकर्षण भूमीला काही एक बोलत असतो. भूमी आता त्याला पलटवार करत असते. तर इकडे आकाशला सारखी क्षितिजाची आठवण येत असते. आकाश म्हणत असतो, मला ना क्षितिजाला भेटायला गेलंच पाहिजे, क्षितिजाशिवाय मी राहूच शकत नाही. आत्ताच्या आत्ता मी क्षितिजाला भेटायला जातो. आकाश लागलीच क्षितिजाला भेटण्यासाठी निघालेला असतो. क्षितिजाला भेटण्यासाठी निघालेला आकाश आता संकर्षणच्या दरवाजात पोचलेला असतो. बघतो तर काय, आतून भांडणाचा जोरदार आवाज येत असतो. आकाश विचार करू लागतो, संकर्षण आणि भूमीशी भांडतोय. त्यानंतर आकाश आणखी कान डोवून ऐकत असतो, तर त्याच्या लक्षात येतं संकर्षण भूमीला खूप काही बोलत असतो. आता रागावलेला संकर्षण भूमीवर धावून चाललेला असतो. तेवढ्यात आकाश बघतो. आकाशला ते सहन होत नाही. आकाश आतमध्ये जातो आणि संकर्षणला भिरकावून देतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलण्याची? त्यानंतर संकर्षण एक साईडला पडलेला उठतो आणि म्हणतो, तू आमच्या घरात आलाच कसा काय? त्यावर आकाश म्हणतो, आलाच कसा काय म्हणजे मी माझ्या मुलीला भेटायला आलेलो आहे आणि माझ्या मुलीला भेटण्यापासून मला कोणी थांबवू शकत नाही. तू माझ्या बायकोचा नवरा नाही आहेस, ती माझी बायको आहे आणि ती तुझ्या मुलाची आई झालेली आहे आणि तू तिच्यावर अधिकार कसा काय गाजवू शकतोस? त्यावेळी संकर्षण म्हणतो, तू आमच्या दोघांच्यात पडू नको, तुझा आणि भूमीचा डिवोर्स झाला आहे, त्यामुळे तू आता आमच्या दोघांच्यात न पडलेलाच बरं. त्यावर आकाश म्हणतो, डिवोर्स झाला म्हणजे काय? अरे मी बेशुद्ध होतो त्यावेळेला तू भूमीकडनं साईन करून घेतलीस, त्याला डिवोर्स म्हणतात काय रे? अरे मी शुद्धीत असतो त्यानंतर तू डिवोर्स घेतला असतास तर गोष्ट वेगळी होती. एक गोष्ट लक्षात घे, जरी तो डिवोर्स झाला असेल तरी आमच्या दोघातलं प्रेम संबंध संपलेले नाही आहेत. आता हे ऐकल्यावर संकर्षणला मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो, तू जर असाच जर भूमीला त्रास देत राहिलास ना तर भूमीला मी कायद्याने इथनं तिकडे घेऊन जाऊ शकतो. आता आकाशचं बोलणं ऐकून संकर्षण पुरता घाबरलेला आहे आणि आता भूमीला धीर आलेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.